आज सांगितलं जात आहे की बारा लाख रुपयापर्यंतचं जे उत्पन्न आहे, म्हणजे बारा लाख रुपये कमवणाऱ्या माणसाला त्याच्यावर कसल्याही प्रकारचा टॅक्स द्यावा लागणार नाही. सभापती महोदय, आमच्या भागातल्या शेतकऱ्यानं ह्या कर्जाची नुकसानीची शेती बघून अक्षरशः त्याच्यावर आत्महत्याची वेळ येते आणि आत्महत्या झाल्याच्या नंतर सरकार त्याला एक लाख रुपयाची मदत करतंय. मला सांगा, त्या गोरगरीब शेतकऱ्यानं बारा लाख रुपये कधी कमावे आणि बारा लाख रुपयावरच्या तुमच्या टॅक्स एक्झम्पशनचा फायदा त्या गरीब शेतकऱ्यांना कधी यावा? मला वाटतं ह्याचा विचार सुद्धा त्या ठिकाणी केंद्र सरकारनं करणं नितांत गरजेचं आहे. आज आपल्या माध्यमातून मला लक्षात आणून द्यायचंय की प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या बाबतीत फार मोठी घोषणा त्या ठिकाणी वारंवार केली जाते. सभापती महोदय, या प्रधानमंत्री फसल विमा योजनेची अवस्था मला आपल्या माध्यमातून सरकारच्या लक्षात आणून द्यायची आहे. आपल्या माहितीसाठी ह्या योजनेच्या माध्यमातून जवळपास मागच्या दहा वर्षात केंद्र सरकारचा हिस्सा, राज्य सरकारचा हिस्सा आणि शेतकऱ्याचा हिस्सा असं मिळून जवळपास बेचाळीस हजार कोटी रुपयाचा प्रीमियम या ठिकाणी विमा कंपन्याला दिला गेला आणि ह्या प्रीमियमच्या बदल्यात शेतकऱ्याचे क्लेम म्हणजे त्याची नुकसान भरपाई जी दिली गेली ती छत्तीस हजार तीनशे कोटी रुपयाची आहे. म्हणजे साधारणतः ह्या विमा कंपन्यांनी मागच्या दहा वर्षात फक्त एकट्या महाराष्ट्रात पाच हजार सातशे कोटी रुपये इतका नफा ह्या पीक विमाच्या माध्यमातून कमवलेला आहे. सभापती महोदय, मला आपल्या माध्यमातून लक्षात आणून द्यायचं की सतरा हजार अठरा हजार रुपये एका हेक्टरसाठी विमा उतरवण्यासाठी त्या ठिकाणी विमा कंपनीला प्रीमियम दिला जातो आणि ज्यावेळेस नुकसान भरपाई द्यायची वेळ येते त्यावेळेस मात्र हे पीक विमा कंपन्या कधीही सरसकट शेतकऱ्यांना सरासरी अठरा हजार रुपये इतका पीक विमा कधीही देत नाहीत. कायम पीक विमा कंपन्या त्या ठिकाणी नफ्यात असतात. म्हणून ह्या प्रधानमंत्री फसल विमा योजनेचा पुनर्विचार केंद्र सरकारनं करावा ह्याच्या माध्यमातून. आणि ह्या कंपन्या कोणत्या आहेत आपण जर बघितलं असतील तर पूर्वी फक्त सरकारी कंपन्या ह्या विमा काढायच्या, पण आता आपण जर बघितलं असेल रिलायन्स जनरल इन्शुरन्स, सभापती महोदय दहा मिनिट आहेत, मला पाच मिनिटं पण झालेलं नाहीत. Reliance General Insurance, H D F C Ergo, IFFCO Tokio General Insurance, मला वाटतंय Bajaj Allianz, Bharti AXA, I C I C I Lombard, सगळे प्रायव्हेट विमा कंपन्या आहेत सभापती महोदय, आणि ह्या मोठ्या प्रमाणात नफेखोरी करतायत. माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून केंद्र सरकारला की सतरा अठरा हजार रुपये एक हेक्टरला पीक विमा कंपनीला म्हणजेच ह्या प्रायव्हेट कंपन्याला प्रीमियम भरण्यापेक्षा अठरा हजार रुपये मदत जर डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्याला त्या ठिकाणी दिली तर निश्चितपणे पूर्ण देशातला शेतकरी तुमचा त्या ठिकाणी आभार मानेल आणि तुमचं या निर्णयाचं सुद्धा त्या ठिकाणी अभिनंदन करेल. मला वाटतंय शेतकऱ्यासाठी सगळ्यात महत्वाचा विषय जर कुठला असेल तर त्याच्यासाठी शेतीसाठी दिलं जाणारं पाणी आणि त्यासाठी दिली जाणारी वीज. मला वाटतं या देशाचे पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयींनी नदीजोड प्रकल्पासारख्या अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्पाची त्या ठिकाणी घोषणा केली गेली. ज्या भागात अतिवृष्टी होते, जास्त पाऊस पडतो आणि पुरामुळे नुकसान होत आहे, अशा भागातल्या नद्यांचं पाणी जिकडं दुष्काळी भाग आहे त्या भागाकडे वळवण्याचा ह्या महत्वाकांक्षी प्रकल्पाचा उद्देश होता. सभापती महोदय, त्या प्रकल्पाच्या बाबतीत एक शब्दही त्या ठिकाणी या केंद्र सरकारच्या माध्यमातून काढला जात नाही. तुमच्याच पक्षाचे अटल बिहारी वाजपेयी होते, त्यांनी हा महत्वाकांक्षी प्रकल्प त्या ठिकाणी हाती घेतला होता. मला वाटतंय याच्याकडे सुद्धा केंद्र सरकारनं लक्ष घालून त्या ठिकाणी ह्या प्रकल्पाला सुद्धा गती देण्याच्या बाबतीत तातडीनं कारवाई करणं सभापती महोदय त्या ठिकाणी गरजेचं आहे. आज मला आपल्या माध्यमातून माझ्या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये होत असलेल्या रेल्वे मार्गाच्या बाबतीत एक महत्वाची गोष्ट त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून केंद्र सरकारच्या लक्षात आणून द्यायची आहे. दोन हजार चौदा मध्ये तुळजाभवानीचं आई तुळजाभवानीचं क्षेत्र हे रेल्वे मार्गाने जोडायचा निर्णय त्या ठिकाणी झाला. दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदींनी या त्या ठिकाणी रेल्वे मार्गाची घोषणा केली. पण दुर्दैवानं ह्या प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता मिळण्यासाठी आठ जानेवारी दोन हजार एकोणीस त्या ठिकाणी उजाडावा लागला. आणि ज्यावेळेस याला पहिल्यांदा प्रशासकीय मान्यता दिली गेली त्यावेळेस या प्रकल्पाचा खर्च होता केवळ नऊशे चार कोटी रुपये. पण दुर्दैवानं आजपर्यंत म्हणजे दोन हजार एकोणीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत ह्या प्रकल्पासाठी एक हजार सव्वीस कोटीची तरतूद त्या ठिकाणी केली गेली. सभापती महोदय, ह्याच्यामुळं आता या प्रकल्पाची किंमत जवळपास तीन हजार कोटी रुपये म्हणजे सुधारित प्रशासकीय मान्यता म्हणजे नऊशे नऊशे चार कोटी रुपये लागणाऱ्या प्रकल्पाला आज तीन हजार कोटी रुपयाची सुधारित प्रशासकीय मान्यता द्यावी लागते. साधारणतः दोन हजार कोटी रुपये जास्तीचे पैसे या प्रकल्पासाठी खर्च करावे लागते. आणि असं असताना सुद्धा किमान एक हजार कोटी रुपयाची तरतूद तरी या प्रकल्पासाठी करणं आवश्यक होतं. केवळ दोनशे पंचवीस कोटी रुपयाची तरतूद सभापती महोदय ह्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये त्या ठिकाणी केली गेली आहे. ह्या पद्धतीने जर हा रेल्वे मार्ग पूर्ण करायचा म्हटलं तर मला वाटतंय पुढच्या अजून दहा वर्ष लागतील आणि त्यावेळेस मग सहा हजार कोटीला सुधारित सुधारित प्रशासकीय मान्यता द्यावी लागेल का सात हजार कोटीला सुधारित प्रशासकीय मान्यता द्यावी लागेल याचा विचार सुद्धा केंद्र सरकारनं त्या ठिकाणी करावा. माझा एक शेवटचा विषय आणि महत्वाचा विषय मी आपल्या माध्यमातून सरकारच्या लक्षात आणून देऊ इच्छितो. सभापती महोदय महोदय त्या ठिकाणी सांगितलं जातंय प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. सभापती महोदय, एखादा गरीब माणूस त्याला डॉक्टर सांगते की आता अमुक अमुक शस्त्रक्रिया करा. ती गरीब माणूस दवाखान्यात जाते. दवाखान्यात गेल्याच्या नंतर पहिल्यांदा त्याला सांगितलं जातंय की ही आजार आमच्या लिस्टमध्ये नाही. पुन्हा सांगितलं जाते की आमचं हॉस्पिटल या लिस्टमध्ये नाही. आणि सभापती महोदय, हे सगळं जरी असलं तरी पूर्ण खर्च आम्ही त्या ठिकाणी करू शकत नाही. मला वाटतं त्या गरीबाला सुद्धा त्याच्या आरोग्यावर उपचार करण्याचा अधिकार आहे.
ह्या पद्धतीनं जर त्या ठिकाणी त्या माणसाला, ज्या माणसावर हे वैद्यकीय उपचार करावे लागते, त्याला जर तातडीनं मदत नाही मिळाली तर जर अक्षरशः पूर्ण कुटुंब, त्याचा परिवार त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या अडचणीत येतो. जवळ असलेली एकर दोन एकर जमीन त्या ठिकाणी विकून त्याच्यावर इलाज करायला त्याला भाग पाडलं जात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, प्रधानमंत्री सहायता निधीमधनं सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी मर्यादा आहेत, फक्त तीनच माणसाला एका महिन्यात मदत करता येते. आता चोवीस लाख मतदारसंख्या लोकसंख्या असणाऱ्या मतदारसंघात आम्ही येतो, तीनच लोकांनी आजारी पडावं का?
धन्यवाद, धन्यवाद सदस्य. कंप्लीट करिए माननीय सदस्य जी, प्लीज कंप्लीट करिए.
आणि ते सुद्धा सरकारच्या लिस्टमधले असलेला आजार बघून त्या ठिकाणी आजारी पडावं का? मला वाटतं याचा विचार सुद्धा केंद्र सरकारनं करावं आणि सर्वसमावेशक सगळ्या आजारांचा समावेश असणारी एक योजना त्या ठिकाणी आणावी, जेणेकरून कुठल्याही गरीब माणसाला त्याच्यावर इलाज करण्यासाठी पासून वंचित राहावं लागणार नाही, याची दक्षता केंद्र सरकारनं घ्यावी ही विनंती मी आपल्या आपल्या देशातील सत्तर टक्के लोक शेती ह्या व्यवसायावर अवलंबून आहेत. ही शेती मी थोडक्यात संपवणार आहे, बोलू द्या. शेतकऱ्याच्या व्यथा कधी या सभागृहापर्यंत पासून केंद्र सरकारपर्यंत पोहोचू द्या. अदानीच्या सिमेंटच्या एका पोत्याचा भाव दोनशे रुपये होता, तो साडेचारशे रुपयाला गेला, तिथं का केंद्र सरकार कंट्रोल करत नाही? डिझेलचा भाव किती होता, किती झाला, तिथं का केंद्र सरकार कंट्रोल करत नाही? मला वाटतंय स्टीलचा भाव काय होता, कुठे गेला, तिथं का केंद्र सरकार कंट्रोल करत नाही? म्हणजे व्यापार इतर व्यावसायिकांना तयार केलेल्या मालाला मात्र केंद्र सरकार त्या ठिकाणी कंट्रोल करत नाही, पण शेतकऱ्यांना उत्पादित केलेल्या मालाला मात्र त्या ठिकाणी विविध प्रकारची शेतकरी मारक धोरणं आणून त्या ठिकाणी कंट्रोल करायचं काम आणि शेतकऱ्याला आत्महत्या करायला प्रवृत्त करायचं काम केंद्र सरकारच्या माध्यमात. सभापती महोदय, आजच माहिती मिळाली की डॉक्टर एम एस स्वामीनाथनजींना भारतरत्न पुरस्काराने त्या ठिकाणी सन्मानित केलं गेलं. सन्मानित केलं त्याच्याबद्दल आनंद आहे. पण सभापती महोदय, ह्या स्वामीनाथन आयोगानं, ज्याचे स्वामीनाथन अध्यक्ष होते, ह्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात काही शिफारशी केल्या होत्या, त्या अद्यापर्यंत ह्या सरकारनं लागू का केल्या नाहीत? मला वाटतं हा सुद्धा प्रश्न सरकारनं कुठंतरी स्वतःला विचारणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, मी या सरकार केंद्र सरकारच्या धोरणामुळं शेतकरी कसा देशोधडीला लागलाय हे काही उदाहरणाहून मी आपल्या माध्यमातून सरकारच्या लक्षात आणून देऊ इच्छितो. सभापती महोदय, सात डिसेंबर दोन हजार तेवीसला कांद्याच्या निर्यात बंदीचा निर्णय त्या ठिकाणी केंद्र सरकारनं घेतला. या कांदा उत्पादक शेतकऱ्यानं ज्यावेळेस त्याचा कांदा पिकवला आणि भाव नाही म्हणून त्याला उकंड्यावर फेकून द्यायची पाळी आली, त्यावेळेस केंद्र सरकारनं विचारलं नाही की बाबा ह्याच्यासाठी किती खर्च आला, किती मेहनत घ्यावी लागली, किती रक्ताचं पाणी आणि हाडाची काडं करावं लागली. पण अध्यक्ष महोदय, ह्याच कांद्याला जेव्हा पन्नास रुपये साठ रुपये ज्या घरात दर येत होता, ताबडतोब केंद्र सरकारनं त्या ठिकाणी ह्या निर्यात बंदीचा निर्णय घेतला.
आणि त्या ठिकाणी कांद्याचा दर कोसळल्यामुळं कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आला. अध्यक्ष महोदय, हीच शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायची नीती का केंद्र सरकारची? मी म्हणतो शेतकऱ्याचं उत्पन्न तर दुप्पट झालं नाही, पण उत्पादन खर्च मात्र दुप्पट झालाय. जे डीएपीचं पोतं चारशे पंच्याऐंशी रुपयाला मिळायचं खताचं, ते तेराशे पन्नास रुपयाला झालं. जे कीटकनाशक तीनशे रुपये लिटर होतं ते सातशे रुपये लिटर झालं. जे राऊंडअप तणनाशक त्या ठिकाणी अडीचशे रुपये लिटरने मिळायचं ते साडेसहाशे रुपये लिटर झालं. पूर्वी एक एकर नांगरण जर करायचे असेल तर शेतकऱ्याला सहाशे रुपये दर होता नांगरणाचा, तो दोन हजार रुपये त्या ठिकाणी झाला. म्हणजे अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याचं पीक किंवा शेती करण्यासाठी लागणारा खर्च दुप्पट झाला, पण शेतकऱ्याचं उत्पन्न काय त्या ठिकाणी दुप्पट झालं नाही. सभापती महोदय, सोयाबीन शेतकऱ्याच्या उत्पादक शेतकऱ्याची सुद्धा तीच परिस्थिती आहे. त्या सोयाबीनचा भाव अकरा हजार रुपये क्विंटल होता. केंद्र सरकारनं पाम तेलावरचं आयात शुल्क कपात केलं. बरं, पाम तेलावरचं आयात शुल्क कपात केलेलं एक वेळ समजू शकतो की गोरगरीब लोकांना पाम तेल स्वस्त मिळावं ही भूमिका असेल, पण सभापती महोदय, सोयाबीन आयात केल्यामुळं अकरा हजार रुपये क्विंटल ज्या सोयाबीनचा भाव होता तो चार हजार क्विंटल पर्यंत खाली आला. सभापती महोदय, अकरा हजाराचा भाव चार हजार आला असेल तर एका क्विंटल मागे एका शेतकऱ्याचं सहा हजार रुपये नुकसान झालं. पाच एकरचा जरी शेतकरी धरला आणि पाच क्विंटल जरी एकरी उत्पादन पकडलं तर पाचा पाचा पंचवीस, आणि पंचवीस क्विंटलला जर सहा हजार रुपयाचा फटका त्या ठिकाणी शेतकऱ्याला बसत असेल तर किती लाख रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान झालं. दोन दोन लाख रुपये, अडीच अडीच लाख रुपये शेतकऱ्याचं नुकसान त्या ठिकाणी पडलेल्या भावामुळे झालं. आणि त्या शेतकऱ्याला मात्र आपण वर्षाला सहा हजार रुपये देऊन त्याचा सन्मान करतो. हाच प्रधानमंत्री मंत्री किसान सन्मान का साहेब शेतकऱ्यांना? अध्यक्ष महोदय, आज दुधाच्या पर भावाच्या परिस्थिती सुद्धा तीच तेच आहे. ज्या दुधाचे भाव गाईच्या अडतीस रुपये लिटर होते, आज तो भाव जवळपास बावीस रुपयाच्या घरात आलाय. सभापती महोदय, ऊस उत्पादक शेतकऱ्याला सुद्धा आता कुठंतरी पैसे मिळायला चालू होते, चांगला भाव मिळाला असता. आपण इथेनॉल निर्मितीवर त्या ठिकाणी बंदी आणली. माझी ह्या चर्चेच्या माध्यमातून केंद्र सरकारला विनंती आहे की नेमकी उत्पादित केलेल्या साखरेपैकी सामान्य माणसं साखर खा साखर खातात किती? पंधरा टक्के साखर फक्त सामान्य माणसाला खाण्यासाठी लागते. बाकीची पंच्याऐंशी टक्के साखर ही कॅडबरी असेल, कोका कोला असेल, ज्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीज आहेत त्यांच्यासाठी वापरली जाते.
मला वाटतंय फक्त पंधरा टक्के साखर सामान्य माणसाला लागते. तुम्ही हवं तर पंधरा टक्के साखर साखर कारखानदारांना सांगून तेवढी रेशन कार्डवर द्या फ्री. पण अध्यक्ष महोदय, पंच्याऐंशी टक्के व्यवसाय करणाऱ्या कॅडबरी, कोका कोला अशा कंपन्याला सवलतीच्या दरातली साखर का का त्याचा दर कंट्रोल करताय? मला वाटतं ह्याच्या बाबतीत सुद्धा केंद्र सरकारनं कुठंतरी विचार करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याचं जगणं कुठंतरी केंद्र सरकारनं त्या ठिकाणी मान्य केलं पाहिजे. शेतकऱ्याने पिकवलेल्या वस्तूचा भाव वाढला की आपलं लक्ष त्या वस्तूवर जातं, त्याच्यावर नियंत्रण केलं जातंय. कांद्याचा त्या ठिकाणी निर्यात बंदीचा निर्णय घेतल्यामुळं द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बांगलादेशनं आपण जर बघितलं असेल तर आयात शुल्क त्या ठिकाणी लावलं. त्या द्राक्ष द्राक्ष उत्पादक शेतकरी सुद्धा आज त्या ठिकाणी कमालीचा भाव पडल्यामुळे अडचणीत आलाय. जो शेतकरी शेती परवडत नाही म्हणून शेती मधनं आपला प्रपंच भागवायचा प्रयत्न करतो, आपला संसार चालवायचा प्रयत्न करतो, त्या शेतकऱ्यांना उत्पादित केलेल्या मालाला जर अशा पद्धतीनं सरकारी धोरणं कंट्रोल करत असतील तर अध्यक्ष महोदय, त्याच पद्धतीनं अदानीच्या सिमेंटच्या एका पोत्याचा भाव दोनशे रुपये होता, तो साडेचारशे रुपयाला गेला, तिथं का केंद्र सरकार कंट्रोल करत नाही? डिझेलचा भाव किती होता, किती झाला, तिथं का केंद्र सरकार कंट्रोल करत नाही? मला वाटतंय स्टीलचा भाव काय होता, कुठे गेला, तिथं का केंद्र सरकार कंट्रोल करत नाही? म्हणजे व्यापार इतर व्यावसायिकांना तयार केलेल्या मालाला मात्र केंद्र सरकार त्या ठिकाणी कंट्रोल करत नाही, पण शेतकऱ्यांना उत्पादित केलेल्या मालाला मात्र त्या ठिकाणी विविध प्रकारची शेतकरी मारक धोरणं आणून त्या ठिकाणी कंट्रोल करायचं काम आणि शेतकऱ्याला आत्महत्या करायला प्रवृत्त करायचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून होत आहे. सभापती महोदय, मी भाषण ऐकत असताना बऱ्याच गोष्टी ऐकल्या, मोठे मोठे हायवे झाले, आता आपण पाच ट्रिलियन इकॉनॉमीकडे वाटचाल करतोय, हे ऐकून इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट होती, आनंद आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे आपल्या देशातील सत्तर टक्के लोक शेती ह्या व्यवसायावर अवलंबून आहेत. ही शेती मी थोडक्यात संपवणार आहे, बोलू द्या. शेतकऱ्याच्या व्यथा कधी या सभागृहापर्यंत पासून केंद्र सरकारपर्यंत पोहोचू द्या. सभापती महोदय, ज्या शेतीवर शेती पिकली, शेतीच्या मालाला जर भाव असला तर व्यापार पॅटर्न जर बघितला आपण तर डॉक्टरचा दवाखाना असू द्या, सोनाराचं दुकान असू द्या, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी जोरात चालू असतात. पण शेतकऱ्याच्या पिकवलेल्या वस्तूला जर भाव नसेल, दुष्काळ असेल तर सगळे व्यावसायिक त्या ठिकाणी माशा मारत बसलेले असतात. सभापती महोदय, आपल्या माध्यमातून केंद्र सरकार मला एकच विनंती करायची आहे की हे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आपण जसं करताय त्याच पद्धतीनं नदीजोड प्रकल्प सुद्धा केंद्र सरकारनं महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून हाती घेतली पाहिजे.
आज आपण बिहारसारखं राज्य आहे, आसामसारखं राज्य आहे, ज्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात महापूर येतंय, शेतीचं प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे. आणि दुसरीकडे राजस्थानसारखं राज्य आहे, महाराष्ट्राचा सुद्धा काही भाग आहे जिथं दुष्काळी परिस्थितीमुळं शेती परवडत नाही म्हणून शेतकऱ्याला आत्महत्या करायची वेळ येते. मला वाटतं अशा दुष्काळी भागाकडे ते पाणी वळवण्याचं काम केंद्र सरकारनं त्या ठिकाणी केलं पाहिजे.
कृपया समाप्त कीजिए.
सभापती महोदय, माझी विनंती आहे की मोठे हायवे आपण टोल मिळते म्हणून करताय, पण अशाच पद्धतीनं नदीजोड प्रकल्पासारखा महत्वाकांक्षी प्रकल्प केंद्र सरकारनं हाती घेऊन शेतकऱ्याच्या बाबतीत यथोचित असा निर्णय त्या ठिकाणी घ्यावा, ही विनंती मी या चर्चेच्या माध्यमातून करतोय. सभापती महोदय, मला एवढंच सांगायचं आहे की आज आता आपण श्वेतपत्रिका आणली, पण थोडी ईडीवर जर श्वेतपत्रिका आणली असती तर लक्षात आलं असतं. किमान काही नमुना म्हणून एखाद्या भाजपवाल्यावर, एका तर भाजपवाल्यावर कारवाई करा की ईडीची, दाखवायला तरी निसती बाहेर जगाला, लोकाला, किंवा आमच्या सुद्धा लोकांचं चुकलं तर आम्ही त्यांना सोडत नाहीत. दुर्दैवानं आपण जर बघितलं असेल ईडीची कारवाई होते, एक माझा दोन दोन मिनिटात संपवतो साहेब.
कृपया समाप्त कीजिए. Kindly conclude.
ईडीची ईडीची कारवाई होते, जसा तो गृहस्थ तुम्हाला सहयोग करायला तयार होतो तसं त्या चौकशीचं पुढं काय होतं, किती लोकांना ईडीच्या नोटिसा गेल्या आणि जसे ती लोक तुमच्या बरोबर राजकीय ह्याच्यात सहभागी झाली त्याच्यानंतर त्या ईडीच्या कारवाईचं काय झालं, मला वाटतं ह्याच्या बाबतीतली सुद्धा एक श्वेतपत्रिका या ठिकाणी सभागृहात ह्या गोष्टीवर सुद्धा चर्चा त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे.
Kindly conclude. बहुत बहुत धन्यवाद.
सभापती महोदय, आज या ठिकाणी संपवतो संपवतो सभापती महोदय, मला
Please conclude. Conclude. मैं मैं I am announcing next speaker. Kindly conclude.
Just- just- सभापती महोदय, फक्त एक महत्वाचा विषय आहे, मराठा समाज, धनगर समाज, कोळी समाज आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतला. सभापती महोदय, आता खाली राज्यात पण आपलं सरकार आहे, वर केंद्रात पण आपलं सरकार आहे. मी कायमस्वरूपी म्हणतोय की कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता सगळ्या समाजाला जर न्यायचा न्याय द्यायचा असेल तर पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा ह्या ठिकाणी लोकसभेतच कायदा करून त्या ठिकाणी वाढवावी लागणार आहे.
Thank you. Thank you very much.
ती मर्यादा त्या ठिकाणी वाढवायचं काम करून या सगळ्या समाजाला न्याय द्यायचं काम त्या ठिकाणी केंद्र सरकारनं करावं, ही कळकळीची विनंती मी आपल्या माध्यमातून सरकारकडे करत आहे.
Shri, thank you. Thank you, Shri E T Mohammed Bashir ji.
धन्यवाद सभापती महोदय.
Shri E T Mohammed Bashir ji.